मध्ये जाऊ नये, कारण की त्यांच्या जाण्यामुळे कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल.
मुंबई भोंगा मुक्त झालाय. maharashtra भोंगा मुक्त होताना कोणीही थांबवू शकत नाही.
हा त्यांना इशारा आहे.
मुंबई हो इशारा जे काही मुस्लिम पॉलिटिकल लीडर्स याला एक धार्मिक स्वरूप देऊन भडकवण्याचा प्रयत्न करतात, त्यांना इशारा आहे. ते किरीट सोमय्या कुणाच्या बापाला घाबरत नाही.
अजित पवारांना काय म्हणाल?
किरीट सोमय्या कुठलाही अशा प्रकारचे जे मुस्लिम पॉलिटिकल लीडर्स, त्याचा तो युसुफ अन्सारी, त्याने तर नुसतं धमकी दिली होती घरी येऊन मारणार, त्याला 15 महिन्यासाठी मुंबईतून तडीपार करण्यात आलं. दुसरी गोष्ट, कोणी कायदा हातात घेऊ नये, किरीट सोमय्याने कधीच हातात घेतला नाही आणि घेणार नाही. परंतु याचा अर्थ मशिदीवरचा भोंगा या मुस्लिम नेत्यांनी माहिती द्यावी ना. आतापर्यंत 1 मार्च पर्यंत मुंबईत एक पण मशिदीनी, हे 2002 मध्ये कायदा आलाय, एक पण maharashtraत परमिशन नाही घेतली. सगळे विदाऊट परमिशन दिवसात 5-5 वेळा भोंगे वाजवत होते. 1500 भोंगे मुंबई पोलिसांनी खाली आणले. याचा अर्थ ते बेकायदेशीर होते.
पण तुमच्या मित्र पक्षांनी हा सल्ला दिला आहे.
मला असं वाटतं तुम्ही अर्थाचा अनर्थ करतायत की काय. मुद्दा मशिदीवरून बेकायदेशीर भोंगे हलवायचे आहेत. त्यात काही मुस्लिम पॉलिटिकल नेत्याचे धर्माचं राजकारण करत असतात, त्यांची पोळी भाजली गेली नाही, 1500 भोंगे खाली आले आणि आज सगळ्यांना परमिशन पोलीस देते, पण 15 इंच बाय 10 इंचचा बॉक्स स्पीकरची गणपतीत बंद केले ना आम्ही भोंगे, नवरात्रीत बंद केले. तर हे जर पॉलिटिकल लीडर मुस्लिम समाजाचे मानत असेल कि हमारे लिए अलग कायदा वो अब maharashtra में नहीं चलेगा, रास्ते में नमाज भी नहीं चलेगी और मस्जिद में भोंगे नहीं, छोटा बॉक्स स्पीकर अलाउड.
सर, हिंदी सक्तीवरून राज ठाकरे.
झाली आणि काय नवीन काय निर्देश देण्यात आले?
akola शहरात जे 22 अर्ज नायब तहसीलदारनी दिले ते रद्द करण्यात आले. ते जन्म प्रमाणपत्र परत घेण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आतापर्यंत 82 जन्म प्रमाणपत्र परत जमा झाले आहेत. 1109 लोकांचा संपर्क झालेला आहे. अजून 1000 लोकांचा संपर्क व्हायचा आहे. मी आज या बैठकीत आग्रह केला आहे की आज सगळ्यांचे जन्म प्रमाणपत्र परत आले पाहिजे. अशाच पद्धतीने जे हेल्थ आरोग्य हॉस्पिटल आणि यांनी त्यांना अधिकार नसताना 1600 लोकांना जन्म प्रमाणपत्र दिले, तेही रद्द करण्याची प्रक्रिया सुरू होत आहे.
प्रक्रियेला विलंब.
आणि उद्धव ठाकरे यांना देखील निमंत्रण दिलं आहे. ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा पूर्ण सुरू झाली.
या विषयावर मुख्यमंत्री स्वतः लक्ष घालत आहेत, ते योग्य रीतीने हा विषय हाताळणार.
काय ठाकरे बंधू एकत्र येण्याहून चर्चा पुन्हा एकदा रंगू लागली आहे. ते ठाकरेंशी बोलणार असं त्यांनी म्हटलं.
व्यक्ती स्वातंत्र्य आहे, वाणी स्वातंत्र्य आहे, तुम्हालाही आहे, सगळ्यांना आहे. मी आज संध्याकाळी 7:30 वाजता akola च्या SP ची भेट घेणार आहे. भोंगामुक्त मुंबई झालं, भोंगामुक्त akola करण्याची सुरुवात SP नी करावी असं निवेदन त्यांना भाजपतर्फे दिले जाणार आहे. हा, ही गोष्ट खरी आहे, कारण की मी चिंता व्यक्त केली की यापैकी अनेकांनी पासपोर्ट घेतले आहे आणि ते देशाबाहेर पळून गेले. मालेगावमध्ये असे झालेत किस्से, तर त्यामुळे आज त्यांना आग्रह केलाय, त्यांनी आम्हाला आश्वस्त केलंय की पुढच्या 10 दिवसात या सगळ्या 2000 लोकांचा संपर्क करून त्यांचं जन्म प्रमाण परत घेतले जाणार आणि त्यांचं नाव जे नॅशनल रजिस्टर मधून रद्द केले जाणार.